अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचा दिवस हा शुभ जावो, आनंदी जावो, कुलदेवीच्या सेवेत जावो अशी कुलदेवीच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो आणि बऱ्याच महिलांना हे प्रश्न घोंगाळत असतात डोक्यामध्ये, त्याविषयी मी थोडं बोलणार आहे. तर बघा, तर सगळ्यात आधी प्रश्न कुठले कुठले आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी पहिला प्रश्न असा असतो की माझी जी वात असते, अखंड वात, ती परत परत विझत आहे, तर काय करू? म्हणजे हा खूप अशुभ संकेत आहे का? हा एक प्रश्न. त्याच्या पुढचं असं की जे धान्य मी टाकलं होतं ते उगवलंच नाही, जे आपण धान्य पेरलेलं असतं ते उगवलंच नाही घटाच्या खाली. परत दुसरा असा प्रश्न की ते धान्य जे असतं ते पिवळं पडत आहे किंवा बुरशी येत आहे, अशा गोष्टी घडत आहेत, तर मग हे अशुभ मानलं जातं का, याविषयी एक प्रश्न. आणि पुढचा प्रश्न असा असतो महिलांचा की जे काही मी सेवा करत आहे ती देवीपर्यंत जात आहे किंवा नाही जात आहे. पुढचा असा प्रश्न की आपण जो उपवास आहे तो उपवास माझ्याकडनं गलतीने किंवा चुकून माकून तोडला तोडला गेला म्हणजे किंवा काही खाल्लं गेलं, असं काही घडलं तर मग काय करू, किंवा मग मला वाईट स्वप्न वगैरे पडत आहेत. तर या गोष्टी बऱ्याचशा गोष्टी महिलांच्या डोक्यात आहेत. तर बघू आपण, मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करते इथे. तर सगळ्यात आधी महत्वाची गोष्ट म्हणजे जी अखंड ज्योत आपण लावत असतो, अखंड ज्योत लावत असताना आपण दिवा लावतो, बरोबर, अखंड ज्योत प्रज्वलित करत असतो. आपण अखंड ज्योत प्रज्वलित करत असताना बऱ्याच महिलांचा हा प्रश्न आहे की पितळी दिव्यामध्ये लावला तर चांगली चालत असते, मातीच्या पंतीमध्ये लावली तर चांगली चालत नाही. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की तिथे छान जळते, इथे जळत नाही. तुम्हाला एक खरं सांगू का, ज्योत कुठेही लावा तुम्ही, पितळी दिव्यात लावा, मातीच्या पंतीत लावा किंवा दगडी दिव्यात लावा, कुठेही लावा, प्रत्येकाची परिस्थिती ही वेगवेगळी असते. प्रत्येकाजवळ मोठा दिवा, आपला पितळी दिवा आता घ्यायला गेलो, आता मला काही नव्याने सांगायला नको की तो कितीला भेटतो किंवा कितीला काय मिळतं, ते प्रत्येकाला माहिती, एवढं काही कुणाला म्हणजे कळत नाही, अशा गोष्टी नाहीयेत. तुम्हाला सांगू का, प्रत्येकाची परिस्थिती ही वेगवेगळी असते. प्रत्येकाची परिस्थिती ही पितळी दिवाच घेऊ शकते, प्रत्येकाची परिस्थिती अशी असते की तो दगडी दिवा घेऊ शकतो, किंवा प्रत्येकाची परिस्थिती वेगळी अशी म्हणजे की तो मातीच्या पंतीमध्येच लावू शकतो. सगळे काही पितळी दिवा मोठा घेऊन एकदमच देवी आई प्रसन्न होणार आहे का, तर नाही. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की तुमचा भाव असणं खूप महत्वाचं आहे. दिवा विझत आहे किंवा काही झालंय त्याचं कारण काय आहे तुम्हाला थोडक्यात सांगेल. आपला आजकाल जो कापूस असतो तो दुकानात मिळत असतो, तो त्याच्यात मिक्स असतं. जो कापूस असतो त्यामध्ये मिक्स असा कापूस मिळत असतो. आधीच्या काळी काय राहायचं, शेतातला जो नवा कापूस यायचो, पहिला जो कापूस येत होत होता येत होता घरात, तो देवासाठी काढला जायचा आणि नंतर येणारा तो मार्केटला नेला जायचा, बरोबर. आता मात्र आपण विकतच्या वाती आणतो, विकतचा कापूस आणत असतो, त्याच्यामध्ये मिक्स असतं, तो प्युअर कापूस नसतो. त्यामुळे ह्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे मनात तुम्ही घेऊ नका. मी सगळ्यात आधी जेव्हा आपला अखंड दिवाचा व्हिडिओ झालाय तेव्हा देखील मी सांगितलं होतं जरी तुमचा चुकून माकून दिवा विझत असेल, मनात शंका घेऊ नका. फक्त तुम्हाला एवढं सांगेल, आपण जेव्हा सेवा करत असतो, ज्यावेळी आपण देवीच्या समोर बसत असतो, तो कालावधीमध्ये तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करा. आपला तेलाचा दिवा चालूच असतो, पण तुपाचा प्रज्वलित करा आणि तुम्ही सेवा करा. ज्यावेळेस आपण सेवा करत असतो त्यावेळी दिवा प्रज्वलित असणं खूप महत्वाचं असतो. बाकी तुमची सेवा मनापासून तुम्ही करत आहेत, तो दिवा कशाने विजत आहे ते कारण माहिती नाही, तुम्ही खोटी सेवा करतात का नाही, तुम्ही मनापासून करत आहे, तर या गोष्टी मनात कुठेही शंका घेऊ नका, मनात घर घालू नका की काही अघटित घडणार आहे म्हणून देवी याचा संकेत देत आहे का. ठीक आहे, या गोष्टी मनातून काढा. आता दुसरं असं की जे धान्य मी टाकलेलं होतं ते पिकलंच नाही किंवा आलंच नाही वरती. तुम्हाला सांगू का, पहिलं कारण तर काही काही महिला काय करतात, बाहेरचं धान्य विकत मिळत असतं, सप्तधान्य ते आणतात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिलेलं असतं आणि माझं सहसा करून असा एक प्रयत्न असतो की आपल्या घरात ज्या वस्तू असतात त्याच यूज करा. सगळ्यात आधी जे आपल्या जवळ अवेलेबल असतं ते यूज करा, नसेलच तर बाहेरून तुम्ही आणा. मी स्वतः देखील गहूचे, मी सप्तधान्य का बोलली, आपली इच्छा सप्तधान्य टाकायचं टाकू शकतो, नाही टाकलं तर गहूचे दाणे देखील टाकू शकतात असं मी बोललेली होती व्हिडिओमध्ये. मी गहूच पेरलेले आहेत धान्यात, बाकी धान्य मी टाकलेले नाहीत स्वतः. मी तुम्हाला तेच सांगेल, आपल्या घरात गहू सगळ्यांच्या घरात असतात, त्यामुळे तुम्ही ते टाकू शकतात. सप्तधान्यापैकी तुमच्या घरात जे धान्य आहेत अवेलेबल ती म्हणजे विषम संकेत, सप्त म्हणजे सात, पाच धान्य टाका, कुठलेही पाच धान्य टाकू शकतात जे घरात आहे ते, नाही तर गहू टाका नुसते तरी देखील चालेल. पण बाहेरून मार्केटमधून आपण जे सप्तधान्य काही काही महिला विकत आणतात ते कसं असतं, पुड्या बांधलेल्या असतात, ते कधी कधी मध्ये त्यांना कीड लागलेलं असतं, खराब असतं आणि मग ते पिकत नाही. अशा गोष्टी घडतात जे घट मानले जातात आपले. आपण काय करतो की दिव्याला हवा लागू नये म्हणून आपण घट एकदम व्यवस्थित एका ठिकाणी की कोपऱ्यात मांडतो, कोणाचा पाय लागायला नको, कोणाची सावली पडायला नको. दुसरं कारण हे पण असू शकतं की तिथे हवा नसतं. बघा, धान्य पिकवतं आपण, बाहेर जर धान्य पिकवायला टाकलं किती छान सूर्यप्रकाश असतो, मोकळी हवा असते, सगळ्या गोष्टी असतात. पण जिथे आपण घट ठेवतो तिथे कुबट वातावरण असतं, हवा लागत नाही किंवा अशा गोष्टी असतात, म्हणून देखील होतं. कधी कधी पाणी जास्त होऊन जातं म्हणून देखील या गोष्टी घडत असतात, म्हणजे बुरशी पकडते वगैरे. तर तुम्ही मनात हा विचार नका आणू की कशामुळे होतं किंवा देवी आईला काही अशुभ संकेत आहे का, तर नाही, या गोष्टी कारण असतात. तर त्या मनात आपण ठेवायचं आहे आणि पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची. कधीही कधीही तुम्हाला सांगेल, आपण जर सेवा मनापासून करत आहात तर आपली आई जी असते, जसं आपली आई असते जन्म देणारी आई, ती आपल्या मुलाचं कधीच वाईट चिंतत नाही. त्या प्रकारेच कुलदेवीची सेवा जर आपण करत आहोत तर कुलदेवी कधीही वाईट तुम्हाला होऊ देणार नाही, तुमचं वाईट किंवा वाईट संकेत देणार नाही. ठीक आहे, त्यामुळे हे मनात आणू नका.
आता बऱ्याच महिलांचं असं असतं की मी उपवास करत आहे नऊ दिवसाचा, मात्र माझ्याकडनं चुकून असं खाल्लं गेलं तर मी काय करू? आता तुम्हाला सांगू का, तुम्ही जर नऊ दिवसाचा उपवास करत आहात तर पहिली गोष्ट मनात शंका आणू नका, माझ्याकडनं हे खाल्लं गेलं तर माझा उपवास मोडला का? तर नाही, तुमचा उपवास मोडला नाही जात. तर ठीक आहे, एक दिवसाचा उपवास तुमच्याकडनं मोडला गेला तर जे उपवास आहेत आपले नवमी दसऱ्यापर्यंत तुम्ही करून घ्या कंटिन्यू. त्यानंतर येणारा मंगळवार किंवा शुक्रवार एक दिवस उपवास करून घ्या, म्हणजे आपला नवरात्रीमधला जो एक दिवस गेलेला असतो, तुमच्या मनात जर शंका असेल तर सांगेल मी तुम्हाला, तर तुम्ही अशा प्रकारे ते आठ किंवा जे नऊ दिवसाचा एक दिवस तुमचा उपवास मोडला, आठ दिवस ते धरायचे आणि मंगळवार किंवा शुक्रवार आपण देवी आईला सांगायचं आणि त्यांच्या नावाने आपण तो करू शकतो. नवरात्र संपल्यानंतर या पद्धतीने तुम्ही एक उपवास करून घ्या तरी देखील चालेल. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमच्या ज्या चुका असतात किंवा जे असतं ते सुधरवायचं काम या पद्धतीने आपण करू शकतो. मात्र असं नाही की देवी आई आपल्याला वाईट संकेत देतात का, वाईट काही चिंततात का. आता बऱ्याच महिलांचं असं म्हणणं असतं की मला वाईट स्वप्न पडलं किंवा मेलेला माणूस जो असतो तो स्वप्नात आलेला आला माझ्या, तर मग याचं काही कारण असेल का? तर तुम्हाला सांगू का, आपण एखाद्या गोष्टी बघत असतो, बघा व्हिडिओ, आता माझा तो व्हिडिओ तुम्ही बघत आहेत, तुमच्या मनावर परिणाम काय होईल मला माहिती नाही, मी एक पॉझिटिव्ह थिंकिंग द्यायचं तुम्हाला काम करत असते, पण काही व्हिडिओ असे असतात की असा संकेत आला की असं म्हणायचं, तसा संकेत आला की तसं मान्य करायचं. आपण जर समजा एका दिवसामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीजवळ आपण बसलो, आपलं जे भाषांतर किंवा आपण जे बोलत असतो, गप्पा करत असतो किंवा या गोष्टींवर आपण संभाषण करतो, त्या गोष्टी आपल्या मनात घर करून जातात आणि घर केल्यानंतर आपल्या ते बोलतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे, तशी गोष्ट घडते मग, आणि त्या गोष्टी आपल्याला घडत असतात, स्वप्नात आपण बघत असतो. त्या प्रकारे मनात कुठलीही शंका घेऊ नका. आणि असं मेलेला माणूस स्वप्नात येणं किंवा वाईट गोष्टी स्वप्नात येणं म्हणजे तसं घडेलच असं नसतं. आपण दिवसभरामध्ये जे काही गोष्टी करत असतो, नकारात्मक व्हिडिओ किंवा नकारात्मक गोष्टी बघितल्या किंवा नकारात्मक एखाद्या व्यक्तीसोबत आपण संभाषण केलं या गोष्टींविषयी, तर आपल्या स्वप्नी पण तेच दिसत असतं. त्यामुळे मनात ही शंका घेऊ नका आणि जे आलं ते तिथेच विसरून जा आणि कुलदेवीची सेवा नक्कीच करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. आता पुढचं असं की कुलदेवीची सेवा करत असताना आळस येणे, कंटाळा येणे या गोष्टी घडतात का? तर तुम्हाला सांगते, नकारात्मकता आपल्या घरातली बाहेर जात असते. तुम्ही गोमूत्र थोडं जवळ ठेवा, गोमूत्र शिंपडत चला आणि त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. मनात कुठलाही किंतु परंतु येऊ देऊ नका. आता माळ आपण चढवत असतो दररोजच्या दररोज, मग ताई तू ही माळ सांगितली ह्या दिवशी, मग ती नव्हती, मला मिळालीच नाही, मग मी काय करू? आता बघा, रुईची फुलं नाही मिळाली तर काय करू? रुईचे पानं मिळाले ते चढवा, नाही पानं मिळाले तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात झेंडूचे फुलं तर असतील, आता झेंडूचे फुलं नाही, दुर्वा तर सगळ्यांकडेच मिळत असतात, तर तुम्ही दुर्वांची माळ चढवा.
एक माळ डबल म्हणजे दोन वेळा चढवली तरी देखील चालेल, पण असं नाही की नाहीच आहे मला पाहिजेच आहे मी हे करायचंच आहे, या गोष्टी करू नका. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल तुमचा भाव असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर मनापासून तुम्ही सेवा करत आहेत तर तुम्ही खूप महत्वाचं आहे, सेवा खूप महत्वाची आहे. तुमचं मन पवित्र ठेवणं खूप महत्वाचं आहे. कोणाविषयी वाईट चिंतू नका, वाईट विचार आणू नका, बस विषय संपला. देवी आईला तेच हवं असतं. तुमचं मनाचं पावित्र्य खूप महत्वाचं असतं. तुमच्याजवळ एखादी वस्तू नसते, आता समजा आपण मंदिरात जातो आणि तिथे जर माचीस नसली किंवा दुसरी तुमच्याजवळ वस्तू अवेलेबल नाहीये, कुंकू, हळद या गोष्टी तुम्ही घरी विसरला, तुम्हाला सोपं सांगू का मी, तुमच्याजवळ ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या गोष्टींमध्ये पूजा करा. फक्त तुम्ही देवाला, ती आई असोत, कुलस्वामिनी आई असो, स्वामी समर्थ महाराज असो, महादेवांच्या मंदिरात जा, कुठेही जा, तुम्हाला एकच शब्द सांगेल, तुमचा भाव खरा असला ना तुम्ही फक्त देवाला सांगा. समोर जे देव आहेत, ज्या रूपात तुम्ही देवाला बघता त्यांना सांगा की माझी परिस्थिती एवढी आहे किंवा मी विसरले आहे म्हणून मला क्षमा करा. आणि जर तुमच्याजवळ एखादी वस्तू नसेल जी महागातली असेल, आता कुलस्वामिनीला ज्या ज्यांची परिस्थिती असेल ते सोन्याचं मंगळसूत्र सुद्धा घेऊन चढवतील, जे परिस्थिती आहे ते चांदीचे जोडवे सुद्धा विरोधी सुद्धा चढवतात. पण ज्यांची परिस्थिती नाही त्यांना सांगेल मी, जे आपली परिस्थिती आहे ते तुम्ही चढवा. कुलदेवीला फक्त एवढं सांगा की आई भगवती माझी खूप इच्छा आहे तुम्हाला ही वस्तू चढवायची, तर तेवढी माझी परिस्थिती झाली ना नक्कीच मी तुम्हाला चढवेल, पण जे माझ्याकडे आता अवेलेबल आहे ते मी तुम्हाला चढवत आहे, ते मी तुम्हाला घेत आहे, एवढं तुम्ही करा. मनापासून कुठलीही तुम्ही गोष्ट केली ना ती नक्कीच देवापर्यंत जात असते. आणि तुमची सेवा जी असेल थोडी असू द्यात, मी तुम्हाला बोलत नाही की एवढे एवढी सेवा करा, फक्त तुम्हाला सांगेल मनापासून करा आणि मन हे पवित्र ठेवा फक्त, बस तुम्हाला नक्कीच फळ त्या सेवेचं मिळत असतं. मनात कुठलीही शंका येऊ देऊ नका. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितला म्हणून खूप खूप धन्यवाद.